आज आपण करणार आहोत मैद्याचे चिरोटे. त्याला लागणारं साहित्य पाव किलो मैदा आणि 25-30 चमचे तूप आणि मीठ. या मिश्रणाचा आपण एकदम घट्ट पण नाही, मऊ पण नाही असा गोळा कालवून घ्यायचा. हा पिठाचा गोळा असा कालवून ठेवायचा 1 तास. मिक्सरमध्ये साखर व वेलचीचे 4 दाणे घालून आपण ही साखर अशी भरडून घ्यायची. त्यानंतर एक भांड्यात आपण तूप थोडं आणि मैदा घ्यायचा व ह्याचा दोन्ही ह्याचा घोळ करायचा. हा असा घोल करायचा आपण. आपण पिठाचे असे गोळे करून घ्यायच्या. त्यानंतर अशा एवढ्या पातळ लाटायच्या. जो आपण घोळ केला होता तो आपण लाटलेल्या ह्याच्यावर सारून घ्यायचा पसरून, आणि एकावर एक 5 किंवा 7 अशा लाट्या तयार करायच्या. त्यानंतर आपण त्याला असं गुंडाळायचं, त्याला असं गुंडाळायचं आपण. त्यानंतर आपण सुरीने असे चांगले त्याचे भाग कट करून घ्यायचे. आपण कट करून सगळे असे करून घ्यायचे गोळ्या. त्यानंतर आपण परत असे गोलगोल दाटच जरा वरवरच लाटून घ्यायचे हे. व तेल गरम झाल्यानंतर आपण मंद आचेवर हे तळून घ्यायचे. आपण हे असे छान खरपूस तळून घ्यायचे. ह्याला गरम असतानाच आपण साखर लावायची, पसरवायची.